नमस्ते मित्रांनो, मी प्रदीप भगवान मांगडे पाटील, महायुतीचा एक सदस्य. जो मोदी साहेबांनी महायुतीचा नारा केलेला आहे, अबकी बार चारसो पार, मी मोदी साहेबांच्या कामावर मी प्रेम असून माझं त्या यामुळे मी परवा दिवशी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय श्री अजितदादा पवार साहेब यांच्या समेत चर्चा करून मी सव्वीस तारखेला बारामती तालुक्याचे भावी खासदार सो सुनेत्रा वहिनी पवार यांच्या उपस्थितीत मी राष्ट्रवादी कार्यालय येथे जाहीर प्रवेश केला. कारण माझं प्रवेश करण्याचे पाठीमागचे एकच ध्येय होते की मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी जर आपण बारामती लोकसभेतून चांगला मताधिक्याने सुनेत्रा वहिनींना जर आपण निवडून दिले तर मोदी सरकार हे सुनेत्रा वहिनींना केंद्रात एक बारामती लोकसभा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी वहिनींना एक केंद्रीय मंत्री दर्जाचं पद या ठिकाणी देतील, याची मी या, या ठिकाणी कार्यकर्त्यांना ग्वाही देतो. हो, मी जो अजितदादांसोबत माझी चर्चा झाली व दादांनी मला ज्यावर जी जबाबदारी दिली, या भोर असू द्या, हवेली असू द्या, वेल्हा असू द्या व खडकवासला या चार तालुक्याची जबाबदारी मी यशस्वीपणे पार पाडेल व मोदी साहेबांचे स्वप्न आपकी बार चारसो पार हा नारा मी मोदी साहेबांचा पूर्णत्वास आणण्यासाठी मी प्रयत्नशील आहोत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मला मानणारा असंख्य वर्ग या ठिकाणी कामाला लागला आहे. व बारामती लोकसभा मतदारसंघात पण सुनेत्रा वहिनी यांना वहिनी कमसे कम दोन ते अडीच लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील. कारण मी माझ्या सर्व मित्र परिवाराला फोन करून संपर्क केलाय की बाबांनो, आपल्याला जो महायुतीने दिलेला धर्म आहे आपल्याला पाळायचा आहे. आपण कुठल्याही गावचं गट तट न पाहता आपल्याला कसं सुनेत्रा वहिनी यांना बहुमताने विजय करता येईल व अजितदादांचे कसे आपल्याला या ठिकाणी हात बळकट करता येईल या, यासाठी आपण या ठिकाणी सदैव प्रयत्न करायचे आहेत. कारण मी वहिनीचा प्रचार करण्याचा निर्णय का घेतला, कारण अजितदादा हे बारामती तालुक्याचे एक आदर्श मॉडेल व विकास मॉडेल आहेत व त्या मॉडेलच्या कामाची पद्धत मी आज या ठिकाणी आमच्या वाघळवाडी ग्रामपंचायत असू द्या व अन्य ग्रामपंचायतमध्ये पण माझं या ठिकाणी लक्ष असतं. हो, दादांचं नेतृत्व मला मान्य झालं, कारण दादा हे कधी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना दादा वाऱ्यावर सोडत नाहीत. मला दादांचा अनेक वेळा अनुभव आलेला आहे. कोरोनाच्या काळात सुद्धा अन्य माझ्या अडचणीच्या काळात मला मुसळे साहेब व हनुमंत पाटील साहेबांनी मला वेळोवेळी सहकार्य केले. त्यांच्या उपकाराची जाण असल्यामुळे मी परवा दिवशी सुनेत्रा वहिनी पवार यांच्या उपस्थितीत हजारो कार्यकर्त्यांच्या सहित जाहीर प्रवेश केला आहे. मी दादांना येणाऱ्या लोकसभेच्या मतदारसंघात मी दादांना पहिलं माझं काम दाखवून देईल व नंतर मी दादांकडे अपेक्षा करणार आहे की मला बारामती पंचायत समिती करंजे पूल वाघळवाडी या गणातून मला उमेदवार भेटावी.
कारण या पक्षाचं मी काम करण्याचं ध्येय मला विचारसरणी ज्यांच्यामुळे मला प्राप्त झाली ते सतीशभाई काकडे देशमुख, माझे मार्गदर्शक प्रमोद काका काकडे देशमुख असतील, विश्वासनाना देवकाते असतील व सतीशदादा सुकोंडे असतील व सोमेश्वर कारखान्याचे चेअरमन पुरुषोत्तम दादा जगताप असतील व अन्य माझ्या काही सहकारी मित्रांनी मला सांगितलं की दादू, तुझं आणि अजितदादांचं घनिष्ठ संबंध आहेत, तू चुकीच्या पद्धतीने चालला आहे. त्याच्यामुळे मी पुन्हा निर्णय घेतला. मी दोन दिवस मोबाईल स्विच ऑफ करून मी डोकं शांत नेऊन निर्णय घेतला, दादू तुझा निर्णय चुकतोय. पण पुन्हा मला सकाळी परवा दिवशी अजितदादांचा फोन आला की दादू, तुझ्यासारख्या कार्यकर्त्याची आम्हाला गरज आहे. हो, त्या बाबतीत मी दादांना शब्द दिला, दादा जी तुम्ही माझ्या जबाबदारी देताल ती जबाबदारी मी चोखपणे या ठिकाणी पार पाडेल. पण मी आज या ठिकाणी माझ्या सर्व लाईव्हच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातील सर्व तमाम जनतेला या ठिकाणी आवाहन करतो की जो मोदी साहेबांचा नारा आहे आपकी बार चारसो पार, जो मोदी साहेबांना आपल्या केंद्रात हात बळकट करण्यासाठी जो बारामती लोकसभेचा उमेदवार अजितदादा महायुती ठरवतील त्यांचं आपण मनापासून काम करायचे. बूथ कमिटी असू द्या, गाव प्रमुख असू द्या, यांनी पण आपले गाव गट तट राजकारण साईडला ठेवून जो महायुतीचा उमेदवार आपल्याला या ठिकाणी महायुतीचे नेते देतील त्याचा आपण या ठिकाणी जाहीरपणे त्यांना पाठिंबा द्यायचा आहे व तळागाळात जाऊन त्यांचं आपण या ठिकाणी काम करायचंय. काही आडी अडचणी कार्यकर्त्यांना आल्या तर तुम्ही माझा नंबर एक्क्याण्णव बेचाळीस तीनशे तीन तीनशे दोन हा नंबर या ठिकाणी तुमचा मागण्यांचा सेव्ह करा. तुमचं मी काळ्या रात्रीला ही अजितदादांसमोर मी चर्चा करून देईल या ठिकाणी ग्वाही देतो. कारण मला जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषद सदस्य प्रमोद काका असतील, सतीशभाई असतील, आमचे नाना पाटील असतील, सोमेश्वर कारखान्याचे चेअरमन पुरुषोत्तम दादा असतील, सतीश दादा सुकोंडे असतील, दिग्विजय मगर असतील, कैलास बाप्पू मगर असतील, वैभवजी गायकवाड सरपंच, ऋषी आबा गायकवाड यांच्या मला यांनी वेळोवेळी सांगितले, दादू तुझा अजितदादांचा संबंध हे अतिशय घनिष्ठ आहेत.